नमस्कार, मी अशोक कांतोडे, तेजस्विनी लोकसंचालित साधन केंद्र, जिल्हा भंडारा इथून आलेली आहे आणि आमच्याकडे रेशमाचे प्रोडक्ट घेऊन आलेलो आहोत आम्ही. टसर सिल्कचे शॉल आहे, स्टोल आहे, साडी आहे वेगळी, स्टोल आहे आणि हे 1800 रुपयाला आहे. हे करवती काठ आहे. हे जे टेम्पल आहे हे स्पेशली भंडारा जिल्ह्यामध्ये विदर्भाची ओळख म्हणून करवती काठी स्टोल चालतो. ही 13,500ला साडी आहे. याच्यामध्ये ओरिजिनल रेशमाचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये बुट्टी पण केलेली आहे तयार आणि ह्या साडीची किंमत 13,000 रुपये 500 आहे. याच्यामध्ये डिस्प्लेला लावलेली साडी आहे. ही करवती काठी साडी आहे. याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज केलेला आहे आणि हे टेम्पल आहे. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं, छोटे टेम्पल, मोठे टेम्पल, हे विदर्भ स्पेशल करवती काठी म्हटलं तर हे प्रत्येक साडीला हे टेम्पल करावेच लागतात आणि याच्यानुसार करवती काठी ही स्पेशल आहे भंडारा जिल्ह्याची. तर तुम्ही ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आम्हाला हे संपर्क करू शकता. तुम्हाला ऑर्डरप्रमाणे माल पुरवठा केला जाईल.